गुढीपाडव्याचे महत्त्व अनेक कारणांमुळे आहे, विशेषत मराठी आणि कोकणी हिंदू लोकांसाठी. येथे त्याचे महत्त्वाचे पैलू दिले आहेत. नवीन सुरुवात. हे चंद्रसौर हिंदू पंचांगानुसार पारंपरिक हिंदू नववर्षाची सुरुवात दर्शवते. हे नवीन सुरुवात, आशा आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे, ज्यामुळे नवीन उपक्रमांसाठी हा शुभ काळ आहे.
सांस्कृतिक महत्व.
हे महाराष्ट्र आणि गोव्याच्या सांस्कृतिक वारशात खोलवर रुजलेले आहे. कुटुंबे आणि समुदाय पारंपरिक चालीरीती, सजावट आणि उत्सव पदार्थांसह एकत्र येऊन साजरा करतात.
ऐतिहासिक महत्व.
हे राजा शालिवाहन यांच्या विजयाशी संबंधित आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजवटीशी देखील जोडलेले आहे, ज्यांनी त्याचा उत्सव साजरा करण्यावर भर दिला होता. तसेच हे भगवान राम यांच्या अयोध्या प्रत्यागमनाशी निगडीत आहे.
धार्मिक महत्व.
असे मानले जाते की याच दिवशी भगवान ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली. गुढी स्वतः विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि वाईट गोष्टी टाळण्यासाठी ती उभारली जाते.
कृषी महत्व.
हे वसंत ऋतूशी जुळते आणि कापणीच्या हंगामाची सुरुवात दर्शवते. हे निसर्गाच्या विपुलतेचा उत्सव साजरा करण्याची आणि समृद्ध कृषी वर्षासाठी प्रार्थना करण्याची वेळ आहे. थोडक्यात, गुढीपाडवा हा एक बहुआयामी सण आहे, जो नवीन सुरुवात, सांस्कृतिक वारसा, ऐतिहासिक विजय आणि निसर्गाच्या समृद्धतेचा उत्सव साजरा करतो.